आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
रोह्यातील खंडणीखोर पत्रकाराने केला कहर, फक्त पैसेच नाहीत तर नवीन मोबाईलची मागणी केली. पत्रकारिता क्षेत्रात खंडणीखोर आणि लुटारूचा धुमाकूळ. ब्लॅकमेल करून खंडणी घेणारा रोहा तालुक्यातील निवी येथील पत्रकार समीर रामा बामुगडे याने एका महिलेला बातमी छापून बदनामीची भीती दाखवून आधी 60,000 आणि नंतर 1 लाख अशी रक्कम घेतली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर मला नवीन मोबाईल पण घेऊन द्या अशी विचित्र मागणी करून पत्रकारिता क्षेत्राला काळीमा फासण्याचा प्रकार त्याने केला आहे. गणपती बाप्पा मोरया, नवीन मोबाईल पाठवा असे बोलून देवाचे नाव घेऊन या पत्रकाराने घाणेरडे कृत्य केले आहे. एवढेच नाही तर मी आणि माझा एक मित्र दारू प्यायला बसलोय, आम्हाला पैसे कमी पडतात असे सांगून वारंवार गुगल पेवर 2000 पाठवा, 900 पाठवा, 500 पाठवा, 507 पाठवा, 300 पाठवा, जर पैसे पाठवणे बंद केलेत तर बातमी छापेन असे बोलून वारंवार पैसे मागण्याचे गलिच्छ प्रकार त्याने केलेले आहेत. पत्रकार असल्याची बतावणी करणारा रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील निवी येथे राहणारा समीर रामा बामुगडे हा गुंड प्रवृत्तीचा असून रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, रोहा, पाली येथील पोलीस स्टेशनला यापूर्वीच त्याच्याविरुद्ध खंडणी आणि इतर गुन्हे दाखल झालेले आहेत. विशाल मालवणकर आणि संजय गिरी गोसावी यांच्या सांगण्यावरून समीर बामुगडे हा वारंवार खोट्या बातम्या छापून महिलेची बदनामी करत असून वारंवार पैसे मागत आहे. यांतील विशाल मालवणकर या व्यक्तीच्या विरोधात कल्याण येथील महात्मा फुले पोलीस ठाण्यात बलात्काराच्या गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. जर तू मला पैसे दिले नाहीस तर तुझे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करून तुला तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवणार नाही असे बोलून बामुगडे याने गुगल पेवर वारंवार पैसे घेतले. त्यानंतर जून 27 रोजी त्याने 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी 20,000 रुपये घेतले आणि उर्वरित रक्कम घेण्यासाठी तो मंडणगड येथे आला. तेथे 80,000 रुपये घेऊन स्वतः व्हिडिओ प्रतिक्रिया पण दिली आहे की सदरच्या खोट्या बातम्या मी विशाल मालवणकर आणि संजय गिरी यांच्या सांगण्यावरून छापलेल्या आहेत. यापुढे मी तशा बातम्या छापणार नाही.
लोकपडशी आणि कोकण संधान या वर्तमानपत्रात वृत्त प्रसिद्ध झाले असून ते चुकीच्या अनुषंगाने असल्यामुळं त्याचा खुलासा करण्यात येत आहे. आणि स्वाती वावडेकर हा जाणून बुजून नाव लागलेलं आहे आणि विजय काते यांचं पण जाणून बुजून नाव आलेलं आहे की समोरच्या व्यक्तींनी, विशाल मालवणकरांनी जे पुरावे पाठवले त्या पुराव्याच्या आधारे वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. पण सदरून हे वृत्त धांदात खोटं आहे आणि संजय गिरींनी फक्त तोंडी बोलून गेला की मला 30 लाखाला विजय काते यांनी फसवलं आहे, हे पण धांदात खोटं आहे. सदरून ह्याच्यावर वृत्त प्रसिद्ध करण्यात येईल.
तसेच तशा प्रकारचा लेखी जबाब देखील समीर बामुगडे याने मंडणगड पोलीस ठाणे येथे लेखी स्वरूपात दिलेला आहे. परंतु आता तो पुन्हा बातम्या छापण्याची धमकी देऊन पैशाची मागणी करू लागला असल्याचे सदर महिलेने आपल्या तक्रारीत म्हटले आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज 24 तास मराठी.